रामकृष्ण हरी. स्वरसंध्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व श्रोतेवृंदांचं परत एकदा हार्दिक स्वागत मनापासून. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरिप्राप्तीशी उपाय हा अभंग पाहणार आहोत. हा अभंग मी भिल्लषडज या रागामध्ये दिलेला आहे. तर भिल्लषडज रागाची माहिती थोडक्यात सांगायची म्हणजे या रागात प हा स्वर वर्जित आहे, रे स्वर हा वक्र स्वरूपात म्हणजे थोडा व थोडा वापर आहे रेचा. मग सर्व अन्य स्वर शुद्ध आहेत. मग याची जाती आवडव आवडव होती किंवा आवडव शाडव पण होती, यातून रे लागते. तर याचं पहिल्यांदा आपण आरोह अवरोह पाहूत. ग म ध नि सा सा नि ध म ग रे सा सा ध ध नि सा सा ध नि सा ग पकडा सा ध ध खर्चतलं ध नि सा ग ग म ग म ध म ध नि ध म ग सा. तर हरी प्राप्तीसी हरी हरीला ग म घेतला म्हणून हरी प्राप्तीसी ध ध धनी उपाय सागर सा. पुन्हा मध्ये आकार आहे सा नि सा नि ध म ग हरी प्राप्तीसी उपाय गवरचे उपायला उपाय सा सा गरी सा आ सा नि सा सा नि सा नि एक वा सा नि सा नि ध म ग हरी प्राप्तीसी उपाय. पुन्हा उत्तरार्ध धरावे संता धरावे म म म धरावे संता म ध म ग चे चे चेला ग म चे ते तेला धनी ते पाय धरावे संता चे ते पाय. एक मिनिट. धरावे संता इथवर काय म म म म म ध म ग चे चेला गम चे ते पाय धनी सानी धम पायला. परत पुन्हा धरावे संता इथं चे पाय थोडं वेगळे येते. हा धरावे संताचे पाय तेच येते नोटेशन, पण चे पायाला थोडं वेगळं आहे. धरावे संता चे चे चेला ध चे चे ते पाय, एक मिनिट, धरावे संता चे ते पाय ध ध ध नि सा रे सा नि सा नि ध म ग मध्ये आकार आ. परत मग द्रौपद येणे साधती ग म ध ध ध नि साधने सागर सा आ सा नि सा नि नि ध म ग येणे साधती साधने. पुन्हा तुटत तुटती म म म तुटती भवा भवा म ध म ग चे चे चेला पण गम, इथं गमच. बंदाने बंदाने धनी सा नि ध म, दोन दोनला धनी सा नि ध म तुटती भवाचे बंदाने. एक वेळेस, दुसऱ्या वेळेस तुटती सारखंच, फक्त चे बंधने वेगळं. तुटती भवा चे चेला ध चे बंधने चे बंधने बंधने निसारे निसारे सानी सानी धमग. पुन्हा परत द्रुपद येणे साधती साधने आ. आता तिसरं कडवं आहे संताविना प्राप्ती नाही. संताविना कसं मदनी सासा संताविना मदनी सासा. काय केलं आपण? प्राप्ती नाही. दोन्ही पण ध घेतले इथं. हे कोमल थोडा थोडा कोमलचा पण थोडा उपयोग केला आहे. संताविना प्राप्ती नाही, प्राप्ती प्राप्ती नि नि ध, पुन्हा ध कोमल घेतले. प्राप्ती नाही, नाहीला ध ध ध म ध ध ध ध ध ध म असं केलं. संताविना प्राप्ती नाही. पुन्हा आई से वेद म म म म ध म ग देती देतीला गमधनी देती ग्वाही सानी धम ऐसे वेद देती ग्वाही. ही एकदा पुन्हा ऐसे वेद सारखंच, फक्त देती ग्वाही वेगळं. ऐसे वेद देती, देतीला ध ध देती ग्वाही निसारे रे सावरच आहे ग्वाही आ सानी सानी धमग तेने साधती साधने आ येणे साधती साधने साधती साधने. कसं करायचं? ध ध नि सा रे सा, ध ध नि सा रे सा. आपण रागाची माहिती घेतली आहे, पेटीचा सरगम बघितला आहे. आता आपण टाळाचं. हे टाळ थोडा याची जी हे आहे अभंगाची, अभंग उचलायचा आहे, दोन दुसऱ्या मात्रेला उचलायचं आहे, पाचव्या सहाव्या मात्रेला ह्याचं नोटेशन म्हणायचे. ते नोटेशन काय? सानी सानी धमग ते म्हणायचे आपल्याला. ते कसं आहे आता बघा. आणि ह्याचा पहिला टाळ पडतोय हरिप्राप्तीशी उपायमधल्या वर टाळ पडते. आणि थोडा आपल्या प्रत्येक अभंगापेक्षा थोडीशी स्पीड याची थोडी एक लय खाली थोडी जास्त घ्यायची, थोडी बरं का, लय नाही. कशी? हरिप्राप्तीसी उपाय, उपाय मधल्या य टाळ पडते. हरिप्राप्तीसी उपाय, उपाय. य शब्द 1 2 3 4 पर्यंत. उपाय पुन्हा आ हरिप्राप्ती, हरिप्राप्ती 2 3 4. हरिप्राप्ती सी उपा सी 5 6 7. सी उपा, उपाय शब्द 7.25 ला सुरू होते. उपा य, य शब्द तुम्हाला मागं सांगितलं मी 1 ते 4 पर्यंत. आ हरिप्राप्ती सी उपाय. मग ज्यावेळेस अंतर म्हणायचं आपला पुढलं उत्तरार्ध धरावे संताचे पाय, त्यावेळेस आ नाही म्हणायचं मुद्दाम, नो नोटेशन. उपाय पुन्हा धरावे, धरावे 6 7 8. धरावे संता, संताचे मधलं संता 1 ते 5. संता चेते, चेते 6 7 8. चेते पाय, पाय 1 ते 5 पर्यंत. धरावे परतच 6 7 8. आता या ठिकाणी फक्त चे पाय थोडं वेगळे येते, पण मात्रा सांगतो. धरावे संता, संता ते 1 ते 5. चे ते पा, चे ते पा, पायपर्यंत 6 7 8 पापर्यंत. हा चे ते पा य, ती ये, य शब्द 1 ते 4. य पुन्हा आ ते सानी सानी धमग एने साध, एने साध ती मधलं एने साध 2 3 4. एने साध ती सा ती सा, ती साधनेमधलं ती सा, 5 6 7 पर्यंत. ती साध, साधनेमधलं ध 8 वर, ती साधने, साधनेमधलं ने 1 ते 4 पर्यंत. मध्ये आ 5 6 7 आ आहेच. परत मग येणे साधती साधनचा उत्तरार्ध काय? तुटती भावाचे बंधन आहे. मग ती घेते वेळेस मधलं नोटेशन घ्यायचं नाही. येणे साधती साधने, आता तुटती भ, तुटती भ 6 7 8 आणि भ शब्द 8.25ला. तुटती भवा, भावाचे शब्द 1 ते 5 घेतलं चालते. तुटती, नुसतं तुटती 6 7 8 घेतलं चालते. तुटती भवा, भवाचे मधलं भवा 1 ते 5. चे बन, चे बन, चे बंधने, धने शब्द 1 ते 5. परतच तुटती भवा, तुटती 6 7 8, भवा 1 ते 5. चे बंध, चे बंध 6 7 8 आणि ने शब्द ने 1 ते 4. पुन्हा मग सानी सानी ध मग 1 ते 5. पुन्हा अजून एने साधती साधने, मग काय राहते? तिसरीकडे राहते. आ येणे साधती साधने. आता संता, संता 6 7 8, संता वीणा, वीणा 1 ते 5. प्राप्ती, प्राप्ती 6 7 8, प्राप्ती नाही. ते ध कोमल घेतले बघा, नाही, ते स्पष्ट आपल्या स्वर पाहायला पाहिजे. नाही शब्द 1 ते 5. संता विना प्राप्ती नाही, नाही 1 ते 5. पुन्हा ऐसे, ऐसे 6 7 8, ऐसे वेद, वेद 1 ते 5. देती, देती 6 7 8. ग्वाही, ग्वाही 1 ते 5. ऐसे 6 7 8, वेद 1 ते 5, देती, देती 6 7 8 आणि ग्वाही 1 ते 4, ग्वाही 1 ते 4. पुन्हा आ येणे साधती साधने, आ येणे साधती साधने, साधती साधने, साधती साध. मी डायरेक्ट ती आहे घेतली, पण आयसे वेद देती ग्वाही झाल्यावर येणे साधन घ्यायचं आणि पुन्हा तुटती भावाचे बंधन घेऊन नंतर येणे साधन घेऊन ती आहे घेऊन संपवायचा अभंग. हा अभंग आपल्याला कसा वाटला सांगा. यानंतर मॅडमना अभंग म्हणलाय, थोडा बहुत या अभंगात आमच्याकडून काही चुका झाल्या असत्या. आता ही विद्यार्थी आहेत शिकणारी, विद्यार्थी म्हणलं की विद्यार्थ्याकडून चूक होत असते.
आणि चूक कुठं झाली तुम्हाला जर कळाली तर मग तुम्ही बी तुम्हाला पण ह्याचं थोडं ज्ञान होईल असं आपण समजू. आता आमच्या याच्यातली चूक कोण काढते बघू, थोडी बहुत आपले जे फॉलोअर्स आहेत कुठं चुकलं थोडं आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा, म्हणजे आम्ही समजू की तुम्ही खरंच तुम्हाला आमचं समजायले, आम्हाला असं कळलं. आमची थोडी चूक झाली याच्यात पुढल्या व्हिडिओमध्ये म्हणण्याच्या टाळामध्ये किंवा वाजण्यामध्ये कुठं झाली तुम्ही सांगायची, म्हणजे आम्हाला कळतं की तुम्ही किती मन लावून आमचा व्हिडिओ पाहतात. आणि असंच आमच्या व्हिडिओला उत्तम उत्तम प्रेम अजून द्या, जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ हा पोहोचवा. आणि तुम्हाला आमचं भजन छान वाटतंय तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवतात, असंच तुम्ही मला उत्तम प्रतिसाद द्या. धन्यवाद.
सा ध नि सा ग ग म ग म ध म ध नि ध म ग सा आ आ आ आ. हरी प्राप्तीशी उपाय, हरी प्राप्तीशी उपाय,
धरावे
संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधने, आ येणे साधती साधने,
तुटती भवा
हे बंधने,
तुटती
हे बंधने,
येणे साध
साधने, आ येणे साधती साधने,
संताविना प्राप्त नाही,
प्राप्ती संताविना प्राप्ती नाही,
ऐसे वेद देती ग्वाही,
ऐसे वेद
देती ग्वाही,
येणे साधती साधने
आ येणे साधती साधने
साधती
तुटती बंधने, तुटती भवा चे बंधने. येणे
साधती साधने आ येणे साधती साधने.
साधती साधने, साधती साधने आ.